जय जवान जय किसान मित्रांनो, आज आम्ही आमच्या हळदीला भेसळ डोस टाकत आहे. 45 दिवस झाले आमची हळद लागवड करून आणि त्यामध्ये आपण विजय अग्रोमिनचं एक खत आहे नवभारतचं, ते टाकत आहे. DAP टाकत आहे नवरत्नचं, जय किसानचं. सोबतच आपण निंबोळी पेंट घेतलेला आहे. त्यानंतर आपण RCFचं पोटॅश पण घेतलेलं आहे आणि RCFचंच युरिया पण घेतलेला आहे. आपण हे सर्व खतं आपण देत आहोत. हळदीला हे सफिशियंट आहेत पहिल्या डोससाठी. आपण हळदीला कुठली खतं दिली आणि कुठली देणार आहोत हे आपण कमेंट करून नक्की सांगू शकता. हळदीबद्दल जर तुम्हाला काही माहिती हवी असल्यास नक्की मी संदीप मिटकरी तुम्हाला माहिती सांगण्यासाठी तयार आहे. हळदीचाही व्हिडिओ खत टाकण्यापूर्वीचा आणि खत टाकल्यानंतरचा दोन्हीही तुमच्यासाठी उपलब्ध राहतील. आणि हळदही कशी वाटली हेही आपण नेक्स्ट टाईम कमेंट करून सांगू शकता आणि हा भेसळ डोस तुम्हाला कसा वाटला हेही कमेंट करून सांगू शकता.